Rahaupdatenews.
राज्य सरकारने मराठा समाजाला दिलेले आश्वासन पूर्ण करत नसल्याच्या निषेधार्थ चाळीसगावात सकल मराठा समाजाचे तहसील समोर सरकारच्या निषेधार्थ बोंबाबोंब आंदोलन. राज्यातील ज्या मराठा समाजाच्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत, त्यांच्या रक्तनाते संबंधातील लग्न नातेसंबंधाने निर्माण झालेले सगळे सोयरे यांची राज्य सरकारने अधिसूचना काढली असून तिचे कायद्यात रूपांतर करण्याच्या गृह चौकशी माध्यमातून आरक्षणाचा लाभ देण्याचे सरकारने मान्य केले आहे. याबाबतची अधिसूचना मुख्यमंत्री यांनी स्वतः आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांना दिलेली आहे. वाशी येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यभर मराठा आंदोलकांचे 2 दिवसात गुन्हे मागे घेऊन विधानसभेचे अधिवेशन घेऊन सगळे सोयऱ्यांचा अधिसूचनेचा कायदा करणार असल्याचे आश्वासन देऊन ही मराठा समाजाला दिलेला शब्द पूर्ण करीत नसून राज्य सरकार वेळकाढूपणा करत असल्याच्या निषेधार्थ चाळीसगाव सकल मराठा समाजाच्या वतीने दिनांक 17 रोजी तहसील कार्यालयासमोर सरकारच्या निषेधार्थ बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले आहे. गरजवंत मराठा समाजाने आंतरवाली सराटी ते मुंबईपर्यंत कोटीच्या संख्येने मराठा मोर्चा काढला. त्याची राज्य सरकारने दखल घेत ज्यांच्या कुणबी नोंदी सापडल्या आहेत त्यांच्या रक्त नाते संबंधातील लग्न नातेसंबंधाने निर्माण झालेले सगळे सोयरे यांची राज्य सरकारने अधिसूचना काढून कुणबी प्रमाणपत्र देणार असल्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वाशी येथे करोडोंच्या संख्येने उपस्थित मराठा समाज व मनोज जरांगे पाटील यांना अधिसूचना देत विधानसभेचे अधिवेशन घेऊन सगळे सोयऱ्यांचा कायदा करू, तसेच मराठा समाजाच्या आंदोलकांवर राज्यभरात दाखल गुन्हे 2 दिवसात मागे घेण्याचे आश्वासन दिले होते. मात्र दिलेले आश्वासन राज्य सरकार पाळत नसून वेळकाढूपणा करत असल्याने मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी आंतरवली सराटी येथे गेल्या 8 दिवसांपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. या उपोषणामुळे त्यांची प्रकृती खराब झाल्यामुळे राज्यभर सरकार विरोधात मराठा समाजात रोष व्यक्त होत आहे. मराठ्यांची नाराजी सरकारला परवडणार नाही हे सरकारने लक्षात घेऊन मराठा समाजाला दिलेले आश्वासन सरकार पाळत नसल्याच्या निषेधार्थ चाळीसगाव तहसील कार्यालयासमोर दिनांक 17 फेब्रुवारी रोजी सकल मराठा समाजाच्या वतीने सरकारच्या निषेधार्थ बोंबाबोंब आंदोलन करण्यात आले आहे. यावेळी छत्रपती शिवाजी महाराज की जय, आरक्षण आमच्या हक्काचे नाही कोणाच्या बापाचे, एक मराठा लाख मराठा तसेच सरकारच्या निषेधाच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला. तसेच तहसीलदार यांना मागणीचे निवेदन देण्यात आले आहे. आंदोलनात गणेश पवार, प्रमोद पाटील, राजेंद्र पाटील, किशोर देशमुख, प्रदीप देशमुख, सुमित कापसे, प्रदीप मराठे, PN Patil, Bharat Navale, Chhotu Ahire, Mukund Pawar, Satish Pawar, Nandkishor Patil, Kiran Adhav, Samarth Bhosale, Vishal Sapkal, Santosh Patil, Sanjay Rathod, Kailas Deshmukh, Dhanraj Marathe, Sanjay Hirekar, Shivaji Gawali, Kailas Patil, Manik Sonawane, Prakash Gawali, Sharad Kumbhar, Sanjay Chaudhari, Keshav Gangurde, Dinesh Suryavanshi, Vijay Shitole यांच्यासह सकल मराठा समाज बांधव सहभागी झाले होते. संपादक मुराद पटेल.
आज माननीय जरांगे पाटलांच्या उपोषणाचा साधारणतः सातवा दिवस येऊन ठेपला आहे, तरी देखील सरकार जाणून बुजून त्या ठिकाणी दुर्लक्ष करत आहे असं आमचं ठाम मत झालेलं आहे. जो आश्वासन नवी मुंबई वाशी येथे जरांगे पाटील आणि सर्व समर्थकांना त्या ठिकाणी समाजाला देण्यात आलं होतं, त्या आश्वासनाला मात्र या ठिकाणी कुठेतरी एक वेगळ्या पद्धतीनं त्याच्यापासून पळ सरकार काढत आहे असं या ठिकाणी आमचं स्पष्ट मत झालेलं आहे. आता इथं अधिवेशन 20 तारखेला जे घेत आहे त्यामध्ये एक नवीन मुद्दा, वेगळं आरक्षण मराठा समाजाला द्यायचं, अशा प्रकारची पुन्हा भूमिका सरकार घेत आहे. होय, हरकत नाही घ्यायला, पण तत्पूर्वी त्याच ठिकाणी ते मंजूर होईपर्यंत किंवा त्याचा अध्यादेश किंवा त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टात वगैरे येणाऱ्या अडचणी त्या गृहीत धरून तोपर्यंत सगळे सोयरेचा GR मात्र लागू करावा, हे जे आश्वासन दिलेलं होतं ते सरकारने पूर्ण करावं आणि मराठा योद्धा जरांगे पाटील यांच्या प्रकृतीची तात्काळ काळजी घेऊन त्या ठिकाणी तसा शब्द देऊन, लेखी आश्वासन देऊन त्यांचं उपोषण सोडावं अशी आम्ही मराठा समाज बांधवांच्या वतीनं चाळीसगाव तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांच्या सकल मराठा समाजाच्या वतीनं विनंती करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.